शेतकऱ्याच्या नेत्याला मारहाण करणाऱ्या फरार आरोपी सूरज चव्हाण याचे बॅनर तात्काळ काढा अशी मागणी करण्यात आली. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सायंकाळी पाच वाजता जालना येथे शेतकरी संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष कारभारी म्हसलेकर यांनी जालना प्रशासनाला महापालिकेला इशारा दिलाय. जालना महानगरपालिका परिसरात मुख्य महामार्गावर काही बॅनर लागलेले आहेत. या बॅनरवर शेतकऱ्याच्या नेत्याला सुनील तटकरे यांच्या कार्यक्रमात अमानुष मारहाण करणारा फरार आरोपी सूरज चव्हाण याचे फोटो बॅ असलेले बॅनर लावण्यात आले. ते बॅनर तात्काळ काढावे, अन्यथा दोन दिवसात आम्ही स्वतः ते बॅनर काढून टाकू, असा इशारा या प्रसंगी शेतकरी संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष कारभारी मसलेकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी दिला आहे.
काय सांगाल, काय मागणी तुमची?
शेतकऱ्याच्या नेत्याला मारहाण करणारा फरार आरोपी सूरज चव्हाण यांचे बॅनर सध्या रोडवरती बऱ्याच ठिकाणी लागलेले आणि फरार आरोपीचे बॅनर लावून त्या ठिकाणी हे जे काही सरकार आहे हे शेतकऱ्याला अजून अपमान करत आहे. तेव्हा या ठिकाणी शेतकऱ्याच्या भावना दुखावलेल्या आहे. तेव्हा सरकार सरकारला आमची विनंती आहे की आज संध्याकाळपर्यंत सूरज चव्हाणचे बॅनर ज्या ज्या बॅनरवर त्याचे फोटो आहे ते सगळे हटवण्यात यावे. जर हटवल्यानंतर उद्या मार उद्यापासून आमच्या सर्व संघटनेच्या मार्फत त्या ठिकाणी ते बॅनर हटवण्याचं काम आम्ही आमच्या पद्धतीने करू. मग त्याच्यामध्ये जर काही आणखीन प्रशासनाला त्रास झाला तर त्याला आम्ही जबाबदार असणार नाही.
काय मागणी तुमची, काय सांगाल?
राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुनील तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या शेतकरी पुत्र विजय घाडी यांना मारहाण करणारा राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण याचे बॅनर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी लागलेले आहेत. त्याचा फोटो असणारे बॅनर येणाऱ्या चोवीस तासात जर हटवले नाही तर आम्ही शेतकरी पुत्र त्याचे सगळे बॅनर फाडून टाकू. कारण शेतकऱ्याच्या पुत्राला मारहाण करणारा हा सूरज चव्हाण कुख्यात गुंड आरोपी आहे आणि अशा आरोपीचे बॅनर लावून शेतकऱ्याचे कर्जमाफीकडे एकतर दुर्लक्ष करायचं, दुसरीकडे शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या आरोपीचे बॅनर लावायचे म्हणजे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकार करतंय. हे थांबवावं, अन्यथा तुम्ही ते बॅनर काढले नाही आणि आमच्या हाताने ते बॅनर फाडू.